नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक हद्दीतील डोमाळे वस्तीवर बिबट्यानं अक्षरशः धुमाकूळ घातल्याची बातमी समोर आली आहे. बिबट्यानं भल्या पहाटे शेतकरी सुभाष गोविंदा डोमाळे यांच्या घरासमोर कालवडीवर हल्ला करत फडशा पाडलाय. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मांडवे बुद्रुक हद्दीतील डोमाळे वस्तीवर सुभाष डोमाळे आपल्या कुटुंबासह राहत आहेत. नेहमीप्रमाणे त्यांनी सायंकाळी काम उरकून गायी कालवडीला घरासमोर चारा पाणी करत दावणीला बांधलं होतं. दरम्यान पहाटेच्या सुमारास अचानक बिबट्यानं एंट्री करत कालवडीवर हल्ला चढवला. तसेच खुटीचे दाव तोडून शेजारील शेतामध्ये अक्षरशः बिबट्यानं कालवडीला ओढून नेलं. यावेळी बाहेर कसला तरी आवाज येतोय म्हणून सुभाष डोमाळे आणि त्यांची पत्नी मुलगा घराबाहेर आले. यावेळी समोर अक्षरशः बिबट्या कालवडीला ओढून नेत असल्याचं दिसून आलंय. दरम्यान यावेळी आरडाओरडा केल्यामुळे बिबट्यानं तेथूनच धूम ठोकली. मात्र यामध्ये सुभाष डोमाळे यांच्या कालवडीला जीव गमवावा लागल्यामुळे त्यांचं मोठं नुकसान झालंय. यावेळी शेतकरी सुभाष डोमाळे आणि त्यांची पत्नी यांनी D S news twenty फोरशी प्रतिक्रिया दिली आहे.
हे सोमवारी पहाटे तीन वाजता घडले.
तुम्हाला कसं कळालं ते?
बैलांनी डरकाळी फोडली आमच्या, म्हणून आम्ही झोपातून उठलो आणि बॅटरी घेऊन पाहिलं तर दाव कट करेल होतं खोटीचं, तर पाहिलं तर वरती वडीत चालवलं होतं. मग आम्ही बॅटरी लावून त्याच्या मागं पळालो आणि मग ते सोडवलं आम्ही.
किती बिबटे एकच होता का दोन तीन होते काय असं काही?
एकच होता पण लय जबर होता.
त्यांनी काय ओढून नेलं का साईडला कुठं?
हा हा साईडला चालवलं होतं ओढून.
मावशी तुम्ही पण उठले होता का त्यावेळेस?
हा, आम्ही उठलो, तिघं माई लेकरं उठलो होतो.
काय होतं त्यावेळेस? तुम्ही समोर बिबट्या बघितला का?
हा,
हा, मी पण पगारला.
काय काय करत होता बिबट्या त्यावेळेस?
ते ओढून चालवलं होतं इकून असं होऊन असं ओढून चालवलं.
ओढून चालवलं होतं.
आम्ही खाली वावरात उतरले उतर पेरू झाडाजवळ खाली उतरलेलं वावरात आवाज आला आम्हाला, म्हणलं वासरू खाली गेलं वडीत. मग पाहिलं आम्ही, मग पळालो त्याच्या मागं आम्ही आम्ही सोडवलं मग.
मग पळत गेलो आणि मग सोडवलं त्याला.
म्हणजे ही घटना पहाटेच्या वेळी घडली होती.
हा, पहाटे तीन वाजता.
हा, तीन वाजता रात्री.
आता काय तुम्ही शासनाकडे काय मागणी करणार आहे भरपाईसाठी?
त्याच्या कारण आहे आता आम्ही पंचवीस हजार रुपयाला आम्ही तशी मागणी मागवतो असं.
तुम्हाला शासनाकडून अशी अपेक्षा काय याची भरपाई मिळावी?
हा हा पंचवीस हजार रुपये.
पण आता बिबट्या मोकाट आहे, याला जेरबंद करण्यासाठी काय तुम्ही पिंजरा लावण्याची मागणी करणार आहे का?
आता पिंजरा लावलं लावण्याची मागणी जर केली पण ती शासनाने केली पाहिजे का? आता आपण शेतकरी माणसं थोडंच हे करणार आहे.
तुमची मागणी आहे का या कालवडीसाठी भरपाई मिळावी?
हा, आणि ती शासनाने ते जनावरांचा बंदोबस्त त्यांनीच करायला पाहिजे का? आपण करणार शेतकरी माणसं घासाला जायचं, क- गिनी गावात आणायला जायचं,
याचं
घासाला गेलं तरी भ्या वाटत आता.
मग हे आम्हाला भीतीचे ना या गोष्टीची.
आम्हाला भ्यावच झाला आता घासाला एकट्या माणसाला जायला तिकडे वरती.
तुम्हाला तर भीती वाटायला लागली.
मग.
हा, आम्हाला भीती वाटायला लागली आता.
बरं, रातचं वस्तू कवर जागून जागून जागावं माणसाने.
घरी आहे ना ना आहे माणूस चारी वाऱ्याला देवाला निघत असला.
बारकाली पोर आहेत आमची,
हे लेकर बारकले खेळा त्या काय करायचं?
मोठाली माणसं जपते, बारकाल्या पोराला कवर जपावं माणसाने.
बाकीचे जन जनावरांना काही त- असं काही?
बाकीचे जाणाऱ्याला मोठ्याला जाणाऱ्याला नाही काय, पण ते सोकले हो, मग आता त्यांना भीतीचे ना.
D S news twenty फोरसाठी अश्विनी गुरु, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.